नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण पल्लवीताईंचा त्यांच्या शब्दामध्ये खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकणाऱ्या प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामींची महिमा ही कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त, आज मी माझ्या जीवनातील खूप मोठा प्रसंग अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी स्वामी सेवेमध्ये कशी आली, स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामींनी मला कुठली कुठली प्रचिती दिली, काय अनुभव माझ्यासोबत आले, हे अनुभव तुमच्यासोबत शेअर करावे अशी मनामध्ये इच्छा झाली, म्हणून हा अनुभव शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, माझे नाव पल्लवी, मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या दहा वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे. मी स्वामी सेवेमध्ये कशी आली तर मी माझ्या मैत्रिणी थ्रू स्वामी सेवेत आली होती. जेव्हा मी कॉलेजला होती तेव्हा माझी मैत्रीण स्वामींविषयी खूप सांगायची. स्वामी भक्तांनो, माझी आई ही मी लहान असतानाच एक्सपायर झाली होती. आ आजाराने एक्सपायर झाल्यामुळे आई गेल्यानंतर कुणाचाही आधार राहिला नाही आणि माझा भाऊ हा मोठा होता. माझ्या वडिलांनी दुसरे लग्नही केले आणि माझे पालनपोषण हे मामाच्या घरी झाले. मी लहानची मोठी मामाच्या घरी झाले आणि माझे सर्व शिक्षणही मामाच्या घरीच झाले. कॉलेजला असल्यावर मला खूप एकटं एकटं वाटायचं आणि आईचीही खूप आठवण येत असायची. इतरांच्या आईंकडे बघितलं तर असं वाटायचं की आपली आई असती तर किती बरं झालं असतं. अशी दुःखी असल्यामुळे एक दिवस मी खूप रडली आणि माझी मैत्रीण मला म्हटली, अगं रडू नकोस, तू स्वामी महाराजांची सेवा कर, भक्ती कर. जेव्हा जेव्हा तुला आईची आठवण येईल तेव्हा स्वामींना आठव, बघ तुला स्वामी महाराज आईसारखे सांभाळतील, तुझ्या पाठीशी कायम उभे राहतील. स्वामींचं ब्रीद वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्या वाक्याची प्रचिती स्वामी महाराज वेळोवेळी आपल्या भक्तांना देत असतात, असं तिनं मला सांगितलं. आणि माझ्याही मनात कुठेतरी स्वामींचं स्थान निर्माण झालं आणि मग तेव्हापासून मी स्वामींचं नामस्मरण करू लागले आणि तिच्यासोबत दर गुरुवारी मठामध्ये मी जाऊ लागली. आणि तिथे गेल्यानंतर खरंच एक मायेची सावली माझ्या डोक्यावरती हात ठेवल्यासारखं वाटायचं, खूप सुंदर वाटायचं. तिथून निघूच वाटत नसायचं. तिथे मला खूप मनशांती लाभत असायची. मी दर गुरुवारी माझा अट्टहास असायचा की स्वामींच्या आरतीला जायचंच आणि मी जातच असायची. असेच दिवस झाले, शिक्षण पूर्ण झाले आणि मामांनी स्थळ बघायला सुरुवात केली आणि लग्न काही जमत नव्हतं. त्यामुळे मग मामांनी काय केलं की केंद्रामध्ये माझी पत्रिका दाखवली. जेव्हा केंद्रामध्ये पत्रिका दाखवली त्यांनी मला एकशे आठ दुर्गा सप्तशती पाठ करायला सांगितले आणि जे काही तोडगे वगैरे होते ते मामा मामींनी केले आणि मी एकशे आठ दुर्गा सप्तशतीचे पाठ केले. त्यामध्येच मला खूप स्थान स्थळ आलं आणि माझं लग्न झालं. आणि माझे जे मिस्टर होते ते आय टीमध्ये होते. आय टीमध्ये असल्यामुळे मग मी पुण्याला आले. पुण्याला आल्यानंतर आमची घरची सर्व फॅमिली ही गावाकडे होती आणि आम्ही दोघंच पुण्याला राहू लागले. त्यामुळे वेळ मला फार उरवत असे, दिवस खूप बोर जात असे. त्यामुळे मी मिस्टरांना म्हटलं की मला नोकरी करण्याची खूप इच्छा आहे आणि मग मिस्टर म्हटले तुझी इच्छा आहे तर तू करू शकते, पण आता नोकरी मिळायचं हे खूप अवघड होतं. खूप ठिकाणी मी इंटरव्ह्यू दिला पण काही एक उपयोग झाला नाही, सर्वत्र मला नकारच आला होता. मग म्हटलं काय करावं, काय सेवा करावी की जेणेकरून मला नोकरी ही मिळेल. म्हणून मग मी प्रश्नोत्तर सेवा केली आणि त्यामध्ये मला सांगितलं की तुम्ही रोज अकरा माळी गायत्री मंत्राच्या घेत जा आणि एकशे आठ स्वामींचे पारायण करा, बघा तुमची इच्छा पूर्ण होईल असं सांगितलं आणि मी सेवेला सुरुवात केली. आणि काय आश्चर्य, खरंच मी जेव्हा सेवा करायला लागली एकवीस दिवस झाले असेल, मला एका ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं होतं. वार होता गुरुवार. तिथे खूप सारी गर्दी होती, एकच वॅकन्सी शिल्लक होती आणि मग मी तिथे गेली, इंटरव्ह्यू झाला. पण असं वाटत होतं की म्हणजे माझं सिलेक्शन होणारच नाही, कारण माझ्या दुसरे जे कॅन्डिडेट होते ते खूप हुशार मला दिसत होते. पण काय झालं की आश्चर्य, त्यांनी माझं सिलेक्शन केलं. कसं शक्य झालं हे मलाही कळालं नाही. अशक्य असणारी गोष्ट ही स्वामींनी शक्य केली. हा खूप मोठा अनुभव त्या दिवशी मला आला आणि स्वामींची आणखी सेवा करू वाटली. मग माझं दिनक्रम चालू झालं की घरचं आवरून ड्युटीला जायचं. खूप छान दिवस चालले होते. महाराजांची सेवाही सुरू होती. त्या दरम्यान काय झालं की मला ड्युटीला जाऊन वर्ष झालं असेल आणि मग आम्ही प्रेग्नेन्सी ठेवण्याचा निर्णय घेतला आणि मला चार महिन्यातच प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर मला आता डॉक्टरांनी खूप रिस्क सांगितली होती माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये, कारण माझा बी पी कधीही लो होत असायचा, त्यामुळे मला खूप त्रास व्हायचा. डॉक्टरांनी बेस्ट देखील सांगितलं होतं, कुठलीही वस्तू जड उचलायची सांगितली नाही. त्यामुळे खूप कॉम्प्लिकेशन माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये होते. मी बेड रेस्ट होती. माझी सासूबाई आमच्याकडे आलेल्या होत्या. सर्व काही व्यवस्थित चालू होतं. नऊ महिने स्वामींची सेवा सुरू होती. पोटावरती हात वगैरे ठेवून मी नामस्मरण, तारक मंत्राची सेवा कंटिन्यू माझी सुरूच होती. मग असेच दिवस गेले, नऊ महिने भरले. डॉक्टरांनी खूप मोठी कॉम्प्लिकेशन सांगितलं होतं की एक तर आम्ही बाळ वाचू शकतो किंवा आई वाचू शकते, कारण माझी जी वार होती ती खाली होती आणि बाळ वरती होतं. त्यामुळे नॉर्मल डिलिव्हरीचे प्रयत्न हे नव्हतेच. डॉक्टरांनी साफ सांगितलं होतं की यांची नॉर्मल डिलिव्हरी ही होऊच शकत नाही, कुठलाही डॉक्टर करूच शकत नाही. आणि मग त्यामुळे माझं सेक्शनच होणार होतं हे माहीत होतं. पण मला कुठेतरी वाटायचं की स्वामींनी काहीतरी चमत्कार करावा.
आणि स्वामींच्या सेवेने हे सर्व काही थांबावं आणि माझी नॉर्मल डिलिव्हरी व्हावी. पण स्वामींना जे पुढचं कळतं ते आपल्याला कळत नाही. स्वामींना आपल्यासाठी जो योग्य असतं ते स्वामी करत असतात आणि तसंच घडलं. माझं शिक्षण झालं आणि मला मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर खूप सर्वजण आनंदित झाले की मुलगा झाला म्हणून. मीही मलाही खूप आनंद झाला. स्वामींनी खूप छान प्रसाद मला दिला असं वाटलं होतं. पण मुलगा झाल्याबरोबरच त्याला काचेत ठेवण्यात आलं, कारण त्याला कावीळ झाली होती. मुलाला काचेत ठेवण्याची वेळ आली त्यावेळेस मला खूप दगदग होत होती की नऊ महिने एवढा त्रास सहन केला की स्वामी काहीही होऊ देऊ नका, तुम्हीच आता करता करविता आहात, मला कोणीही नाही, तुम्हीच माझी आई बनला आहात. आता आईच्या मायेने या लेकराला या संकटातून बाहेर काढा असं स्वामींना खूप मोठी विनंती केली. त्यानंतर माझं बाळ दोन तीन दिवसांनी रिकवर झालं आणि माझ्याकडे आलं आणि आम्हालाही सुट्टीही झाली, घरी आलो, सर्व काही व्यवस्थित झालं होतं. आता माझं बाळ हळूहळू मोठं होऊ लागलं. मी नोकरी करत नव्हती, घरीच राहत होती. स्वामींची सेवा, घर बघणे आणि बाळ एवढंच चालू होतं. पण काय ना काय पुढे काय होणार हे खूप आपल्याला माहीत नसतं. पण स्वामी आपल्याकडून त्या जर पुढे काही आपल्या आयुष्यात होणार असेल ना स्वामी भक्तांनो, तर आपल्याकडून नक्कीच सेवा स्वामीच करून घेत असतात. त्या दरम्यान स्वामी माझ्याकडून खूप सेवा करून घेत होते. माझ्या बाळाला असं थोडं हातपाय हलवले, काही झालं की त्याला दम लागायचा. हे असं का बरं होत आहे मला कळत नव्हतं. श्वास घ्यायला त्याला त्रास होत असायचा. आम्हाला वाटायचं की याला सर्दी कंटिन्यू असती त्यामुळे हे होते. माझं बाळ असंच हळूहळू मोठं होत गेलं आणि दोन तीन वर्ष झाल्यानंतर त्याचं चेकअप करण्यात आलं. ज्यावेळी चेकअप झालं त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की बाळाच्या हृदयाला खूप मोठं होल आहे, त्याचं ऑपरेशन हे बाळ पाच वर्ष झाल्यानंतर करावं लागेल. तोपर्यंत बाळाची खूप जास्त काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. जोपर्यंत तुम्ही काळजी घेत नाही तोपर्यंत काय म्हणजे काहीही होऊ शकतं असं डॉक्टरांनी सांगितलं. डॉक्टरांनी असं सांगितल्यानंतर खूप भीती वाटत होती. मी कंटिन्यू माझ्या बाळासोबतच राहायची. भले एक काम मी करत नसायची पण बाळाकडे माझं लक्ष कंटिन्यू असायचं. असे पाच वर्ष काढले. आता ऑपरेशनची वेळ येणार होती. डॉक्टरांनी सांगितलं की पाच वर्ष झाल्यानंतर ऑपरेशन करायचं आहे. एवढ्या एवढ्या चिमुकल्याला एवढ्या मोठ्या संकटातून जायचं होतं, हे मोठं ऑपरेशन करायचं होतं. स्वामींकडे स्वामींशिवाय मला दुसरा पर्यायच नव्हता, कारण कुणाचाही आधार नव्हता. स्वामीच एकमेव माझा आधार होते. स्वामींकडे गेले, मठात गेले, श्रीफळ, खडीसाखर, नाळ नारळ सर्व अर्पण स्वामींना केलं. स्वामींना विनंती केली की स्वामी, हे माझं बाळ नसून हे तुमचं बाळ आहे. काय करायचं त्याच्यासोबत, कुठला निर्णय घ्यायचा, त्याला कसं वाचवायचं, काय करायचं हे तुम्हीच आता ठरवायचं आहे असं स्वामींना सांगितलं. खूप रडली आणि घरी आली. म्हणजे तिथे मठातच आम्हाला एकदा सांगितलं की तुम्ही तुम्हाला असा प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही एक काम करा, तुम्ही दिंडोरी येथे एकदा जाऊन या, मग त्यानंतर ऑपरेशन करा असं तिथे सांगितलं. आणि मग आम्ही तसंच करायचं ठरवलं. मग मी, माझे मिस्टर आणि माझ्या सासूबाई आम्ही तिघेजण दिंडोरी येथे गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही आमचा प्रश्न मांडला. माऊलींनी बाळाच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष बांधा असे सांगितलं. त्यानंतर जे हे असतं रुद्र रुद्रयंत्र असतं त्यावरती रुद्राभिषेक करून बाळाला तीर्थ द्या, सव्वा लक्ष महामृत्युंजय मंत्राचा जप सांगितला. त्यानंतर दहा लाख महाराजांचा जप सांगितला. एवढी सेवा आता कशी करणार? ऑपरेशन एक महिन्यावरती आलेलं होतं. एक महिन्यामध्ये ही सेवा करायची होती. मग सर्व केंद्रांमध्येही सांगण्यात आलं. माझ्या बाळासाठी तिथेही सेवा घेऊ लागले. माझं रुद्राचं तीर्थ देणं बाळाला कंटिन्यू चालू होतं. त्या दरम्यान माझं जे काही सेवा सांगितलं त्या सर्व सेवा आम्ही सर्व घरचे मिळून करत होतो. ऑपरेशनचा दिवस उगवला. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेच हॉस्पिटलला होतो. खूप धगधग, खूप काळजी वाटत होती आणि महाराजांवरती पूर्ण विश्वास होता. माझ्या बाळाला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. ऑपरेशन सुरू झालं. महाराजांचा मंत्र कंटिन्यू मुखामध्ये होता, डोळ्यामध्ये कंटिन्यू पाणी, कुणाची साथ नाही, स्वामी सोबत होते असं वाटत होतं. आणि बाळाचं ऑपरेशन जवळपास दोन ते तीन तास होतं. बाळ एकीकडे आणि त्याचं हृदय एकीकडे असं हृदय खुलून त्याचं काढलेलं होतं. त्यानंतर जेव्हा डॉक्टर बाहेर आले त्यावेळेस खूप धावत पळत त्यांच्याकडे आम्ही गेलो आणि डॉक्टरांना विचारलं की काय, तर डॉक्टरांनी सांगितलं की खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुमच्या पाठीमागे खरंच खूप मोठी शक्ती आहे देवी, त्यामुळे हे ऑपरेशन खूप सक्सेसफुल झालं आहे, शंभर टक्के व्यवस्थित बाळ झालं आहे असं डॉक्टरांनी जेव्हा सांगितलं त्यावेळेस असं वाटलं की हे फक्त स्वामींनी केलं आहे, कुठलंही हे नाही, फक्त स्वामी होते. अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्याची प्रचिती आम्हाला आली. आज माझं बाळ एकदम व्यवस्थित आहे, नॉर्मल बाळासारखं ते राहतं, ही फक्त स्वामींची कृपा. आता स्वामी सेवेमध्येच आम्ही लीन आहोत आणि स्वामींचे उपकार आम्ही आयुष्यभर कधीही विसरणार नाही. स्वामी भक्तांनो, हा मला आलेला स्वामींचा खूप मोठा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.